Jalna जिल्ह्यातील तीन नगरपरिषदेच्या निवडणुकांचं चित्र स्पष्ट. अंबड नगरपालिकेसाठी भाजपा आणि शिवसेना शिंदे गट स्वबळावर लढणार. भोकरदन नगरपालिकेसाठी भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार गट) आणि काँग्रेस पक्ष स्वबळावर लढणार. परतूर नगरपालिकेसाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजपा स्वबळावर लढणार. आज दिनांक अठरा रोजी मंगळवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील तीन नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकांचं चित्र स्पष्ट झालं आहे. अंबड नगरपालिकेत भाजपा आणि शिवसेना शिंदे गट स्वबळावर निवडणूक लढवत आहेत, तर भोकरदन नगरपालिकेत भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार गट) आणि काँग्रेस पक्ष स्वबळावर नशीब आजमावणार आहेत. तसेच परतूर नगरपालिकेत शिवसेना शिंदे गट आणि भाजपा स्वबळावर रिंगणात उतरले आहेत. यासोबतच अंबड नगरपालिकेत महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची युती पाहायला मिळणार आहे. तर परतूर नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडीची आघाडी असेल. एकूणच जालना जिल्ह्यातील या तीन नगरपरिषदांच्या निवडणुका अत्यंत गुंतागुंतीच्या आणि रंगतदार ठरणार आहेत. यात कोणत्या पक्षाच्या उमेदवारावर मतदार विश्वास टाकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.